माशेर तालुक्याची उमेदवारी माघा आली असता इथे मिळालेली वागणूक बघून शरदचंद्र पवार साहेबांच्या गटाचा सांगोल तालुक्याचा आमदार आम्ही होऊ देणार नाही आताच जाहीर करतो सांगोल तालुक्यात जर शरदचंद्र पवार साहेबाचा आमदार झाला तर माझी सांगोला सोडा ही तयारी आहे मी सूरज बनसोडे सांगोला नगरसेवक रिपब्लिकन पॅन्थर ऑफ इंडियाचा संस्थापक अध्यक्ष आज बारामती येथे गोविंद बाग येथे मान्य पवार साहेब यांच्या येथे मार्शिरस तालुक्यातील सी समाजाची बाळासाहेब दाईंजी यांची उमेदवारी ती जाहीर करावी या मागणीसाठी आलो असता शरदचंद्र पवार साहेबांच्या गेट वर सकाळी दहा पासून आडी तीन वाजेपर्यंत उभा करून जे आम्हा महाराष्ट्राचे आणि सांगोलच्या कार्यकर्त्यांची अवहेलना केली त्याबद्दल मी शरद चंद्र पवार साहेबांचा पहिल्यांदा निषेध करतो आता मला स्पष्ट दिसत फेको पद्धतीने ऑपरेशन आता माफक दरात येणे बी एच नामांकन प्राप्त सेवा नॅब आय हॉस्पिटल स्थळ डॉक्टर भाई गणपतराव देशमुख शेतकरी सहकारी सुदगिरणी मर्यादित सांगोले वेळ सकाळी अकरा ते दोन प्रत्येक रविवारी संपर्क विश्वास सर मोबाईल नंबर नव्याण्णव एकवीस सत्त्याहत्तर शून्य शून्य पाच पाच